जर आपल्याला 400 पैकी 280 दिले आणि आपल्याला विचारलं की किती टक्के असतात, 400 पैकी 280 म्हणजे किती टक्के, मग काय करायचं आपल्याला, हे 280 ते घ्यायचे, खाली घ्यायचे हे 400 आणि टक्केवारी म्हणजे हे टक्के म्हणजे आपल्याला इथे 100 लिहायचे. मग काय करायचं, याची आपल्याला काटाकाटी करायची. इथं 1 0 आहे, इथं 1 0 आहे, इथं 1 0 आहे, इथं 1 0 आहे. आता हे 280 उरलेत आणि इथे 4 उरले. मग 280ला आपण 4नं भागाकार करायचा. 280ला 4नं भागाकार केला तर आपल्याला उत्तर येते 70%. अशाच पद्धतीनं आपल्याला काय करायचं आहे, <clears throat> 500 पैकी 300 म्हणजे किती टक्के होतात त्याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये करून दाखवायचं आहे. Thank you.